नमस्कार. आता लग्नामध्ये एवढा मोठा घोळ झाल्यामुळे सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. आता तिथे चक्क देवी आईच्या रूपात माई आलेल्या असतात आणि माई हे पुढे काय होणार आहे ते सगळं सांगतात, ते सगळं भविष्य सांगतात, ते भाकीत सगळं सांगतात, त्यांचं भाकीत खरं ठरतं. आता पूर्णाजी देखील माईंना ओळखत असतात. पूर्णाजी माईंना बोलतात, माई आमच्या अर्जुनचं भविष्य सांगा, पुढे काय होणार आहे, खरंच त्याचं या तन्वीसोबत लग्न होणार आहे का, नक्की आमच्या अर्जुनच्या आयुष्यात काय आहे, पुढे काय होणार आहे ते जरा सांगा माई. माईंनी अजूनपर्यंत जे जे काही कथन केलेलं असतं ते कधीच खोटं ठरलेलं नसतं. माईंचं सगळं भाकीत हे खरं ठरलेलं असतं. हे सगळं सुभेदारांना माहीत असतं. माई सगळं खरंच सांगतात आणि माईंचं भविष्यही खरं ठरतं. हे सुभेदारांना सगळं माहीत असतं, म्हणून पूर्णाजी माईंना हे विचारत असतात. आता माई म्हणजेच देवी आईचा अंश असतं, देवी आईचंच रूप असतं. तेव्हा कल्पना, प्रताप सर्वच जण तिथे असतात. माई म्हणतात, पूर्णा तुझ्या नातवाचं भविष्य खूपच उजळणार आहे, त्याला पुढे खूपच सगळं चांगलं आनंदाचंच पाहायला मिळणार आहे, त्याच्या आयुष्यात पुढे इथून पुढे खूपच आनंदच आनंद होणार आहे, आनंदच येणार आहे. ते ऐकून सगळ्यांनाच खूपच बरं वाटतं. कल्पना खुश होते. पूर्णाजी लगेच आनंदाने तिच्याकडे बघत राहतात. प्रतापच्या चेहऱ्यावर देखील आनंद होतो, कारण आता अर्जुनच्या आयुष्यात आनंदच येणार आहे. त्यानंतर माई म्हणतात, अर्जुनच्या आयुष्यात जसा आनंद येणार आहे तसाच तुमच्या आयुष्यात देखील आनंद येणार आहे, पण पहिले काही दिवस तुमच्या आयुष्यात दुःख येईल. ते दुःख तुम्ही स्वतःहून ओढावून घेणार आहात, तुमच्या कारणांमुळेच हे दुःख येणार आहे. ते ऐकून आता मात्र सुभेदार हादरतात. कल्पना म्हणते, पण माई अर्जुनचं कोणासोबत लग्न होणार ते सांगा ना. माई म्हणतात, त्याचं अशाच मुलीशी लग्न होणार जिच्यावर अर्जुनचं प्रेम आहे, दोघंही एकमेकांवर खूप प्रेम करत असतील, असंच मुलीशी त्याचं लग्न होणार आहे. आता मात्र प्रिया हादरते, कारण प्रियाला माहीत असतं अर्जुनचं तिच्यावर अजिबात प्रेम नाही आहे आणि कल्पना, पूर्णाजी, प्रताप सगळ्यांनाच माहीत असतं अर्जुनचं प्रियावर प्रेम नाही आहे. अर्जुनचं फक्त आणि फक्त सायलीवर प्रेम आहे, म्हणजेच सायलीसोबतच अर्जुनचं लग्न होणार आहे. पूर्णाजी म्हणतात, माई म्हणजे या तन्वीसोबत लग्न नाही का होणार? तेव्हा माई म्हणतात, अर्जुनचं कोणावर प्रेम आहे तिच्यासोबतच लग्न होणार आणि तिचं देखील अर्जुनवर खूप प्रेम असेल, दोघंही खूप सुखाने संसार करतील, दोघांच्या संसाराला कोणाचीही दृष्ट लागणार नाही. संसार करताना दोघांनाही मध्ये अडीअडचणी खाच खळगे येतील, पण दोघंही त्यावर मात करून पुढे जातील आणि दोघांनाही पुढे चांगली गोंडस मुलं होतील. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की माई अगं असं काय बोलतेस तू? तेव्हा माई म्हणतात, हो मी बोलते ना तेच सत्य आहे. तुझा विश्वास नाही का माझ्यावर? तेव्हा पूर्णाजी म्हणते, विश्वास आहे ग माई, पण हे ऐकून जरा धक्काच बसला आहे. या तन्वीसोबत नाही का लग्न होणार? तेव्हा माई म्हणते, अर्जुनचं जर दुसऱ्या मुलीसोबत लग्न झालं, म्हणजे अर्जुनचं जिच्यावर प्रेम नाही अशा मुलीशी लग्न झालं तर त्यांचा संसार कधीच सुखाचा होणार नाही. नेहमीच त्यांच्या संसारात अडीअडचणी येतील आणि अर्जुनला आयुष्यात खूप मोठा फटका बसेल. तो कधीही यशस्वी होणार नाही, पुढे जाणार नाही.
आता.
मात्र ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो, कारण माईंनी केलेलं हे भाकीत सत्य ठरणार आहे. अर्जुन आणि सायलीचंच लग्न होणार आहे हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं असतं. त्यामुळे सुभेदार आणि किल्लेदार या लोकांनी कितीही प्रयत्न केले प्रिया आणि अर्जुनचं लग्न लावून देण्याचा, तरीसुद्धा सायली आणि आता अर्जुनचंच लग्न होणार आहे. त्यामुळे माई असं बोलून निघून जातात. आता पूर्णाजी कल्पनाला म्हणतात, माईंचं हे भविष्य ऐकून मला धक्का बसलेला आहे. मला तरी कल्पना असं वाटतंय आपण तन्वी आणि अर्जुनचं लग्न थांबवून अर्जुन आणि सायलीचंच लग्न होऊ दिलं पाहिजे. कारण बघितलंच ना माईंनी काय सांगितलं आहे. माई म्हणजेच प्रत्यक्ष देवी आईनेच आपल्याला संकेत दिला आहे की तन्वी आणि अर्जुनचं लग्न आपण करू नये. तर आता कल्पना आणि प्रताप हादरूनच जातात. मग आता खरंच अर्जुनचं कोणासोबत लग्न होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.